खूप खूप धन्यवाद सर. आणि यानंतर अकोला जिल्हा प्रमुख आदरणीय आशिष नवले सर आपले विचार या ठिकाणी व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.
चंडमुंड भंडासुर खंडनी, उदंडमंड महिषासुर मर्दनी, शुभ निशुभ निर्दालिनी, महाराष्ट्र धर्मरक्षिके आई तुळजाभवानी, या आजच्या प्रचार सभेला तू भरभरून आशीर्वाद दे. तुम्हा सर्वांना कळलं असेल की आज महाराष्ट्र धर्मरक्षक आई तुळजाभवानीला का मी आवाज दिला. तर आपण सगळे बघतो या महाराष्ट्राचा भगवा झेंडा, हा भगवा ध्वज याला कुठेतरी थांबवण्यासाठी महान शक्ती कामाला लागली आहे. आणि म्हणून आई तुळजा भवानीला आपण साकडं घातलंय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी राजे, दुसरे छत्रपती संभाजी राजे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या पृथ्वी तलावावर जन्मलेले सर्व सर्व महामानवांना याच्या प्रचार सभेनिमित्त मी कोटी कोटी वंदन करतो. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना मी कोटी कोटी वंदन करतो. गेल्या 3.5-4 वर्षा अगोदर या महाराष्ट्रात विचारांची क्रांती झाली आणि जी विचारांची क्रांती ज्यांनी केली ते सर्वांचे लाडके भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या महाराष्ट्राचे उपनेते, अकोला जिल्हा संपर्क प्रमुख, ज्यांच्या आशीर्वादाने या अकोला जिल्ह्यातील सामान्य जनतेच्या प्रश्नासाठी या अकोला जिल्ह्यातील हरेक शिवसैनिक ताट मानेने लढतोय असे आमचे गोपीकिशनजी बाजोरिया साहेब. आताच आपल्या समोर आपलं मार्गदर्शन केलं असे आमचे ज्येष्ठ काका जिल्हा प्रमुख नारायणराव गव्हाणकर साहेब, आमचे दुसरे सहकारी पांडे गुरुजी, आमच्या महिला आघाडीच्या रेखाताई राऊत, आमच्या उषाताई विराग, युवा सेनेचे निखिल भाऊ ठाकूर, नितीन भाऊ मानकर, आमचे हिंगोली परभणीचे आमदार विप्लव भैया बाजोरिया, आपल्या इथं मंचावर उपस्थित असलेले सर्व सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, गेल्या अनेक दिवसापासून जे मी पाहतो आणि हे पाहत असताना जेव्हा इतिहासाचा विचार केला तेव्हा आपण पाहतो की या महाराष्ट्रावर, या स्वराज्यावर अनेक सुलतानी संकट होती. निजामशाहीचं संकट, आदिलशाहीचं संकट, मुघलशाहीचं संकट, फिरंग्याचं संकट. एखाद्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीनं म्हटलं की मला स्वतंत्रात मरायचं आहे, तरी त्याला पाऊलभर स्वतंत्र मरण्या इतकी जमीन सुद्धा जिथं नव्हती तिथं स्वराज्याचं स्वप्न आमच्या जिजाऊंनी पाहिलं. आणि जिजाऊंनी ते स्वप्न पाहिलं ते शहाजीराजांना सांगितलं, शहाजीराजांनी ते छत्रपती शिवाजीराजांना सांगितलं, शिवाजीराजांनी ते स्वप्न अंमलात आणलं. ते स्वप्न पुढं शंभूराजांनी पाहिलं, ते स्वप्न पुढं येसुबाईंनी पाळलं, ते स्वप्न पुढं राजा रामांनी पाळलं, ते स्वप्न पुढं तारा राणींनी पाळलं. आमच्या भोसले कुळातील पूर्ण पिढी फक्त शिवरायांचे विचार जपण्यात गेले. आणि आज 350 वर्षानंतर सुद्धा शिवरायांचे विचार कोणीही संपू शकलं नाही, संपू शकणार नाही असा कुठलाही मायकालाल या जगात तरी जन्माला आला नाही. परंतु ज्या वेळेस हे स्वराज्याचं स्वप्न पाहिलं त्यावेळेस मा जिजाऊंनी आणि शहाजी राजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दोन गोष्टी दिल्या. एक दिला भगवा ध्वज आणि दुसरं दिलं राजमुद्रा. भगवा ध्वज म्हणजे सत्याचं आणि ध्येयाचं प्रतीक, त्यागाचं आणि ध्येयाचं प्रतीक. आणि दुसरं दिलं राजमुद्रा, ज्याच्यावर लिहिलेलं आहे प्रतिपच चंद्रलेखे वर्धिष्णू विश्ववंदिता सहा सुनो शिवसेसा मुद्रा भद्राय राजते. की राजा, या लहानशा चंद्रकोरीपासून जगाला वंदनीय वाटावं असं स्वराज्य तुम्हाला निर्माण करायचं आहे. तोच भगवा ध्वज, तोच शिवसेनाचा भगवा ध्वज आज कोणीतरी थांबवण्याचं काम करते आहे. तोच भगवा ध्वज कोणीतरी आज संपवण्याचं काम करते आहे. तुम्ही सर्व इथं उपस्थित असलेल्या सर्वांना मी विचारतो, या भगव्या झेंड्याला पळू देणार का? या भगव्या झेंड्याला तुम्ही पळू देणार का? सांगा जोरात, या भगव्या झेंड्याला तुम्ही पळू देणार का?
जो भगवा ध्वज डोलाने मा जिजाऊंपासून फडकत आला, त्या भगवा ध्वजाचा मान आपल्याला पुढे सुद्धा राखत राहायचा. आज अनेक कुटील नीती या महाराष्ट्रात चालू आहे, स्वराज्यात चालू आहे. शिंदे साहेबांनी अनेक योजनांच्या माध्यमातून जातीपातीचं धर्माचं राजकारण सोडून जात गोतना धर्म आमचा शिवसेना शिवसेना या विचारावर चालण्याचं बाळासाहेबांनी जो मूलमंत्र दिला, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, यावर खरं उतरणारा नेता जर आपण आज पाहिलं असेल तर ते एकनाथजी शिंदे साहेब आहेत. आणि या एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, या शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला आपल्या पाचही विधानसभा, पाचही नगरपालिकेमध्ये, नगर परिषदमध्ये जे उमेदवार दिलेले आहेत ते बहुमताने निवडून आणायचे आहेत. नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, नगरसेवकचे उमेदवार आहेत, या सगळ्यांना आपल्याला बहुमताने निवडून आणायचं आहे. आपण आतापर्यंत पाहिलं या नगर परिषदमध्ये, नगरपालिकेमध्ये अनेक लोकांच्या सत्ता आल्या, पण शिवसेनेची सत्ता आजपर्यंत नगरपालिकेत नाही. यावेळेस आपल्याला नगरपालिकेची सत्ता शिवसेनेच्या हातात द्यायची आहे. यावेळेस नगरपालिकेची सत्ता आपल्याला शिवसेनेच्या हातात द्यायची आहे आणि आपल्याला घराघरापर्यंत जाऊन सांगायचं आहे की त्या 2 तारखेला धनुष्यबाण निशाणी समोर बटन दाबून आपल्याला आपले सगळे उमेदवार विजयी करायचे आहेत. अनेक लोक तुम्हाला सल्ला सांगतील, अनेक लोक तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन करतील, परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक वेळा एका चिमणीचे 2 पिलं समुद्रात पडली आणि समुद्रात ते पिलं पडल्यानंतर ती चिमणी चोचीत पाणी घेत होती, फेकत होती, चोचीत पाणी घेत होती, फेकत होती. आणि हे बघता बघता दुसऱ्या पाखरांनी बघितलं. कावळा चिमणीला म्हणला, तू हे काय करतेस? ते म्हणले, माझे पिलं या समुद्रात पडले, हा समुद्र मी खाली करून टाकेन. चिमणी कावळा म्हणाला, रे बाबा हे कसं शक्य आहे? चिमणी म्हणाली, करायची असेल तर मदत कर, सल्ला नको देऊ. कावळ्याला वाटलं, कावळाही चिमणी सोबत मदत करायला लागला. दोघंही चिमणी आणि कावळा दोघंही समुद्रातलं पाणी चोचीत घ्यायचं आणि फेकायचं. हे बघता बघता पाखरांच्या अनेक प्रजाती आल्या. त्या विचारू लागल्या, अरे बाबा तुम्ही हे काय करताय? तुम्ही चोचीत पाणी घेऊन का फेकताय? त्यांनी सांगितलं, या चिमणीचे पिले या समुद्रात पडले आहेत, करायचे असेल तर मदत करा, सल्ला नका देऊ.
आणि हे बघता बघता सगळ्या प्रजाती पाखरांच्या जमा झाल्या. आणि हे बघताना विष्णूंचं पाखरांचा राजा, विष्णूंचं वाहन गरुड यांना हे कळलं. गरुड तिथं आले. गरुडाने म्हटलं, अरे बाबा तुम्ही हे काय करताय? गरुडाला चिमणी आणि कावळ्यांनी सगळ्या पाखरांनी सांगितलं, या चिमणीचे पिले या समुद्राने गिळलेत, करायचं असेल तर मदत करा, सल्ला नका देऊ. ते गरुड सुद्धा भिडलं, ते कामाला लागलं. चोचीत पाणी घ्यायचं फेकायचं, चोचीत पाणी घ्यायचं फेकायचं. हे विष्णू भगवानाला माहित पडलं की माझं वाहन तिथं काय करतंय. विष्णू भगवान तिथं आले. विष्णू भगवानांनी म्हटलं, अरे बाबा तुम्ही कसं काय समुद्र खाली करणार? चोचीत पाणी घेणार फेकणार, चोचीत पाणी घेणार फेकणार. त्या पाखरांनी विष्णू भगवानाला म्हटलं, करायचे असेल तर मदत करा, सल्ला नका देऊ. आपल्या इथं उपस्थित असलेले बिछाचे लोक आहेत, त्यांना विनंती करतो की आपले पत्रकार समोर आहेत, त्यांना खुर्च्यांची व्यवस्था करून द्या. कृपया आपल्या समोर जे बसलेले शिवसैनिक आहेत त्यांनी कृपया थोडं पत्रकारांना व्यवस्था करून द्या बसायची. आणि विष्णू भगवान तिथं आले. विष्णू भगवानांनी ते ऐकलं. विष्णू भगवानाला सगळ्या पाखरांनी म्हटलं की देवा, करायची असेल तर मदत कर, सल्ला नको देऊ. आणि विष्णू भगवानाच्या इथे लक्षात आलं. विष्णू भगवानाने समुद्राला सांगितलं, बाबा तू या चिमणीचे पाखरं देऊन टाक, वरना तुला मला संपवून टाकावं लागेल, तुझा समुद्र खाली करावा लागेल. समुद्र भिला आणि चिमणीचे पिलं त्याला परत द्यावी लागली. आमच्या जवळ येणारा जोही व्यक्ती असेल त्यांना एकच सांगायचं आहे, सल्ला नको देऊ, मदत कर. यावेळेस एक एक म्हणजे एक, शिवसेना शिवसेना शिवसेना. आमची निशाणी धनुष्यबाण धनुष्यबाण धनुष्यबाण, याशिवाय आम्हाला काही माहित नाही. आमचे शिवसैनिक आता ते आपले रविभाऊ बोलले रांगडागळी, आमचे सर्व उमेदवार सिसोदिया ताई बोलले, आमच्या पितांबरे ताई बोलले, आमच्या पाचही ठिकाणचे उमेदवार आणि नगरसेवक. आणि शिवसैनिक कसा असतो माहित आहे का? तोंड वाजवून जर न्याय मिळत नसेल, तोंड वाजवून जर न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजवून न्याय मिळवण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. आम्हाला हे मध्यंतरी काहीतरी बोलतात, प्रभू रामचंद्रांचं मंदिर अयोध्यामध्ये झालं, बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं, आणि काँग्रेसवाले म्हणाले की मंदिर बांधून काय होणार? मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, महात्मा गांधींची समाधी बांधली, 40 एकर जमीन घेतली. पंडित जवाहरलाल नेहरूंची समाधी बांधली, 45 एकर जमीन घेतली, सॉरी 52 एकर जमीन घेतली.
इंदिरा गांधींची समाधी बांधली, 45 एकर जमीन घेतली. राजीव गांधीची समाधी बांधली, 15 एकर जमीन घेतली. 152 एकर जमीन यांनी स्वतःनीच घेतली आणि 2.5 एकरात बांधलेलं राम मंदिर यांना पोटात दुखते. हे काँग्रेस तर आपल्याला बुडा सगळं संपवून टाकायचं आहे. या काँग्रेसवर सिम्बॉल आहे. हे त्या आपल्या मुस्लिम बांधवांना म्हणतात की तिकडे जाऊ नका, भाऊ आहे, तिकडे जाऊ नका, धोका आहे. शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींना पैसे देताना पाहिलं का? सगळ्यांना पैसे दिले. माझ्या बहिणींनी सांगा, दिले? जात पाहिली, गोत पाहिली, धर्म पाहिला, काही पाहिला? छत्रपतींचे शिवरायांचे विचार 18 पगड समाजाला, जातीला सोबत घेऊन चालून स्वराज्य निर्माण करण्याचे विचार शिंदे साहेब पाळतात. आणि आमचे गुलाबराव पाटील सांगत असतात, हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, और तीनों रंग से बना है भगवा तिरंगा हिंदुस्तान का, तिरंगा हिंदुस्तान का. आम्हाला शिवरायांचे विचार जपायचे आहेत. या अहिल्यानगरमध्ये जेव्हा औरंगजेबाचा जेव्हा आखरी क्षण होता आणि आखरी क्षणी जेव्हा त्याला समजलं की मी आता जाणार, मी आता वाचणार नाही, तेव्हा त्याच्याजवळ त्याची मुलगी होती जिन्निसा, वय 65 वर्ष, आणि त्याच्या मुलीला त्यांनी सांगितलं की आता मी दिल्लीपर्यंत पोहोचू शकणार नाही, मी इथंच मरणार आहे, पण मी खुदाला विनंती करतो की पुढचा जन्म जर दिला तर या स्वराज्यात मला पाठवू नको. आणि जिन्निसाला त्यांनी म्हटलं की मला माफ कर, वयाचे 25 वर्ष तुझे या स्वराज्यात गेले, हा स्वराज्य जिंकणं मला सोपे वाटत होतं, पण 25 वर्ष गेल्यावर सुद्धा मी एक किल्ला सुद्धा इथला जिंकू शकलो नाही. जिन्निसाने विचारलं की तुम्ही एवढे मोठे सरदार, एवढे मोठे बादशहा, दिल्लीचे बादशाह, तुम्ही स्वराज्य का जिंकू शकले नाही? त्याचं एक उत्तर औरंगजेबाने दिलं. त्यांनी सांगितलं की मी माझ्या बापाला मारून बादशाह झालो, मी माझ्या भावांना मारून बादशाह झालो, आणि आज माझा मुलगा मूर्तिजा मला मारून बादशाह बनायचं, गादीवर बसण्याचं स्वप्न पाहतोय. इथं व्यक्तीवर प्रेम आहे, पण स्वराज्यात तसं नाही. स्वराज्यात जितके मावळे झाले, जितक्या पिढ्या झाल्या, यांचं प्रेम फक्त रायगडावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या मातीशी आहे. यांना हरवणं शक्य नाही.
आमचे विचार शिवसेनेचे विचार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज गेले, विचार कोणी संपू शकलं नाही. छत्रपती संभाजी महाराज गेले, विचार कोणी संपू शकलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले, विचार कोणी संपू शकलं नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे गेले, विचार कोणी संपू शकलं नाही. मी तुम्हाला विनंती करतो, एक सामान्य कुटुंबातला माणूस, सामान्याची जाण ठेवणारा माणूस या महाराष्ट्राचे झालेले मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. एखादा व्यक्ती जर संपला ना, छत्रपती गेले परत छत्रपती होणे नाही, संभाजी महाराज गेले परत संभाजी महाराज होणे नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होणे नाही, बाळासाहेब ठाकरे गेले पुन्हा बाळासाहेब ठाकरे होणे नाही. एक सामान्य कुटुंबातला माणूस जर आपल्यासाठी भांडतोय, आपल्यासाठी काम करतोय, तर त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं तुमचं माझं काम आहे. आज जर शिंदे साहेबांचे हात जर बळकट केले नाही तर पुन्हा एक सामान्य कुटुंबातला माणूस सामान्य जनतेचा विचार करणार नाही. माझ्या माता बहिणींनो, जो सामान्य जनतेचा विचार करते, जो 20-20 तास 22-22 तास सामान्य जनतेसाठी काम करते, सामान्य माणसांना सहज भेटते, अशा माणसाला बळकट करण्यासाठी आणि आपल्या इथं असलेले सर्व उमेदवारांना निवडून देण्यासाठी आपल्याला धनुष्यबाण या निशाणी समोर बटन दाबायचं. आणि फक्त आपल्याला दाबायचं नाही आहे, आपल्या संपर्कात असलेले अकोला जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील जिथले जिथले असतील त्यांना सांगायचं आहे, यावेळेस चूक करू नको, यावेळेस आपलं बटन हे धनुष्यबाणाचंच दबलं पाहिजे, धनुष्यबाणाचंच दबलं पाहिजे. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, इस देश की सूरत बदलनी चाहिए. आपण हिवरखेडमध्ये अनेक लोकांची भाषणं आहे पहिले अगोदर इथं झालीत, परंतु मला सांगताना आनंद होते, या हिवरखेडचं नगर परिषद करण्याचा जो ठराव आहे, जी मंजुरी आहे, ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना झालेली आहे. त्याचं श्रेय घ्यायला अनेक लोक आहेत.
संभाजीनगर, औरंगजेबचं संभाजीनगर करण्याचं नाव हा निर्णय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असताना घेतलेला निर्णय आहे. आमच्या गरीब जनतेला कुठं अपघात झाला, कुठं काही दवाखान्याचं काम पडलं तर 1.5 लाखाचे 5 लाख रुपये महात्मा ज्योतिबा फुलेतून आरोग्यासाठी खर्च होण्याचा ठराव घेणारे, निर्णय घेणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहे. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून अनेक लोकांचं आरोग्याचं काम करणारे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत. मी तुम्हाला सांगतो, आपण महाराष्ट्रात पाहतोय शेतकरी कर्जमाफीसाठी अनेक आंदोलन होत आहेत, अनेक लोक रस्त्यावर उतरतायत, परंतु माझं मन बोलतंय जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असते तर शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरण्याची गरज पडली नसती, 100% कर्ज माफ झालं असतं, झालं असतं, झालं असतं. आमच्या लाडक्या बहिणींना जो सध्या त्रास होतोय, केवायसी करू द्या, हे करू द्या, कुठेतरी नाव कट होते, आमच्या लाडक्या बहिणींना याचा सुद्धा त्रास झाला नसता. आमच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणींनी, सगळ्या भावांनी जे मतदान विधानसभेला केलं ते मतदान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे पाहून केलं की आमचा भाऊ पुन्हा त्या गादीवर बसणार आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार. परंतु हे सत्ताकारण आहे, इथं अनेक गोष्टी होत असतात. आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक योजनांच्या माध्यमातून लोकांचं कसं भलं करता येईल, जनतेचं आपण कसं हित करू शकतो, जनतेचं आपण कशी सेवा करू शकतो यासाठी काम केलं. आमची सिसोदियाताई भाषण देताना बोलल्या, मला निवडून आणा, मी तुमचा चांगला नेता होईल, अशा बोलल्या नाही. त्या बोलल्या की मी चांगला सेवक बनून दाखवील. आणि जेव्हा सेवेचा विषय आला तेव्हा प्रभू रामचंद्रांची एक गोष्ट मला आठवली. जेव्हा हनुमान सीता मातेजवळ गेले आणि सीता मातेला सांगितलं की प्रभू रामचंद्रांनी मला तुम्हाला भेटायला पाठवलं, तुम्हाला घ्यायला पाठवलं, या वनातून मला तुम्हाला न्यायचं आहे. तेव्हा सीता माता म्हणली की हनुमंता, माझे पती राम जेव्हा येतील मी तेव्हाच त्यांच्या सोबत येईल. हनुमंतांनी पुरी लंका जाळली आणि जाता जाता सीता मातेला भेटले आणि सीता मातेने सांगितलं की हनुमान, तुम्ही गेल्यानंतर लक्ष्मणांच्या पाया पडा आणि प्रभू रामचंद्रांना निरोप द्या.
हनुमंत विचारात राहिले, लक्ष्मणांच्या पाया पडायच्या, प्रभू रामचंद्राला निरोप द्यायचा असं का? प्रभू रामचंद्रांच्या पाया का नाही पडायच्या? त्यांनी सांगितलं, प्रभू रामचंद्र माझे पती आहे, मला वाचवणं हे त्यांचं कर्तव्य आहे. परंतु लक्ष्मण हे सेवा करतायत, प्रभू रामाची सेवा करतायत, माझी सेवा करतायत. आणि या जगातला सर्वात महत्वाचा, सगळ्यात महत्वाचा विषय जर असेल, महान व्यक्ती जर असेल तर तो सेवा आहे, सेवा. आपण बघतो हर ठिकाणी या महाराष्ट्रात फिरत असताना हर गावात हर ठिकाणी हनुमंताचं मंदिर आपल्याला दिसते. त्याचं कारण आहे हनुमंतानी आयुष्यभर सेवा केली आणि सेवा ही सगळ्यात महान गोष्ट आहे जी गाडगे महाराजांनी आम्हाला शिकवली. माणसात देव शोधा. सिसोदिया ताईंनी तेच सांगितलं, आम्ही सगळे उमेदवार सेवा करू, माणसात देव शोधू आणि त्या माणसातल्या देवाची आम्ही पूजा करू. ज्या मुख्यमंत्री साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सगळ्या बहिणींना सहकार्य केलं, वयोश्री योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठांना सहकार्य केलं, अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडरच्या व्यवस्थेची सहकार्य केलं, युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून युवकांना रोजगार कसा मिळावा यासाठी सहकार्य केलं, त्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आपल्याला भरघोस मतांनी निवडून आणायचं आहे. माझ्या मित्रांनो, माझ्या बहिणींनो, छत्रपतींचं नाव घेऊन अनेक लोक तुम्हाला मतदान मागायला येतील. इंग्रजांच्या काळात ज्यावेळेस इंग्रजांचं दुसरं महायुद्ध होतं आणि त्यांना सैन्य मिळत नव्हतं, तेव्हा एकाने त्याला सांगितलं इंग्रजाला की छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनो सैन्यात सामील व्हा अशी बातमी तुम्ही द्या. आणि टाइम्स ऑफ इंडियामध्ये बातमी आली, छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनो देश रक्षणासाठी सैन्यात सामील व्हा. आणि जिथं एक माणूस मिळत नव्हता तिथं लांगाच्या रांगा लागल्या. छत्रपतींचे विचार कोण जपतय, छत्रपतींच्या विचारावर कोण चालतंय, हा विचार आपण केला पाहिजे. आमचा भगवा ध्वज हा झुकता कामा नये. आणि जे सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, हे जे सांगितलं आपल्या हिरोजी इंदुलकरांनी, जे महाराष्ट्रातली जे आपण सेवेचं नाव घेतो तेव्हा हिरोजी इंदुलकरांचं रायगडावरचं नाव निघतं. येत्या 15 मिनिटात आपल्या सर्वांचे लाडके भाऊ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब इथं 15 मिनिटात येणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. वाजवा टाळ्या. जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
माझ्यानंतर अनेक अनेक वक्ते बोलणार आहेत. ही आखरीची गोष्ट तुम्हाला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. एका वेळेस एक वाघाचं पिलू एका बकरीच्या कळपात लहानपणी हरवलं आणि ते बकरीच्या कळपात राहत असताना बकरी सारखंच फिरायला लागलं, बकरी सारखंच खायला लागलं, बकरी सारखंच वागायला लागलं. बघता बघता ते मोठं झालं आणि जेव्हा ते मोठं झालं तेव्हा अचानकपणे त्या बकरीच्या कळपावर वाघांनी हल्ला केला आणि त्यांना दिसलं की अरे हे आपलं, हे इकडे बकरीच्या कळपात कसं? तसं त्यांनी म्हटलं, अरे बाबा तू इकडे कसा? तो म्हणला मी इकडेच राहतो. अरे तू बाबा इकडे कसं राहता, तू वाघ आहेस, तू बकरीत काय करतो? तो म्हणते नाही नाही मी वाघ नाही, मी बकरी आहे. तो म्हणते अरे बाबा तू वाघ आहे, तू बकरी नाही आहे. तो म्हणते नाही नाही मी बकरी आहे, मी वाघ नाही आहे. हा त्याला धरतो, विहिरीच्या काठीने येतो, त्याला तोंड दाखवतो, बघ पाण्यात तू आणि मी सारखा दिसतो की नाही. अरे बाबा तू वाघ आहेस, तू बकरी नाहीस. तो म्हणतो नाही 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 मी बकरीच आहे. आणि राहून हा कानाखाली देतो, तशी त्याच्या तोंडातून डरकाळी फुटते आणि जशी डरकाळी फुटते त्याला कळतं की मी खरंच वाघ आहे. ही विचारांची गोष्ट सांगायला मी तुम्हाला आलोय. आपण सर्वजण या महाराष्ट्राचे वाघ आहात, आपण सर्वजण या महाराष्ट्राच्या वाघीण आहात आणि या स्वराज्याला वाचवणं, शिंदे साहेबांच्या विचाराला, बाळासाहेबांच्या विचाराला, शिवरायांच्या विचाराला वाचवून आपलं परम कर्तव्य आहे. मला तुमच्यापासून सर्वांपासून शब्द पाहिजे, तुम्ही शिवसेनेसाठी काम करणार ना? तुम्ही शिवसेनेसाठी काम करणार ना? आपल्या सगळ्या लोकांना धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबा म्हणून सांगणार ना? 100% तुमचं वचन आम्ही खाली जाऊ देणार नाही. या नगरपालिकेचा विकास, इथला हरेक गोष्टींचा विकास करण्यासाठी आम्ही सदैव शिवसैनिक म्हणून तत्पर राहू. एवढं बोलतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.